नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता आलेलो आहे नाशिकच्या मार्केटला. आपण जाणून घेणार आहोत भाजीपाल्याचे काय बाजारभाव होते. घेवड्यापासून चालू करणार आहे आपण. घेवड्याचं मार्केट इथं भरलेलं आहे पूर्णपणे. लिलाव देखील चालू झालेला आहे. लिलाव आपण कव्हर करणार आहोत आता.
आमचा 12,600.
काय भाव मिळाले दादा?
हा.
13,000, 12,600, 12,300.
हे काय 13,000.
13,000ची कोणती क्वालिटी?
हे काय, ये हे काय?
बरं, 13,000 पॅक केला आहे दादांनी माल.
हा, हे काय असे?
13,000 रुपये भाव मिळालेला आहे. क्वालिटी बघू शकता. दादांची 12,600, म्हणजे साधारण 126, 130 रुपये किलो गेलेली आहे आज घेवडा आहे ना?
एवढी नाही होईल.
हां हां, हे असा एक 12,000 ते 13,000 रुपये भाव मिळालेला आहे घेवड्याला आजचा.
निलाव नाही होईल.
इथे आले आहे काही, आल्याचा पण भाव कव्हर करणार होतो आपण. आले आणि बीट. मला काय भाव गेलो?
आज ऐसा आहे 700, 1100, 1400. हे बा, तडाखा आज बिटाचा.
बीट आहे ना? बीट, बीटचा भाव होता आज 700, 1100, 1500, 1400, 900.
बीट. 1700.
दादांचा गेलेला आहे 1300, 1700, 1700.
1700.
आल्याचे बाजार भाव जाणून घेणार आहोत आपण. सर, काय भाव होता आज रेंज?
आज 74 पर्यंत.
किती?
40, 25, 30 पर्यंत, 30 पासून 74 पर्यंत.
30 रुपयापासून तर 74 रुपये किलो जो आहे ते आज आलं गेलेलं आहे. आल्याचा बाजार भाव पण आपण जाणून घेतलेला आहे. आल्याची क्वालिटी बघू शकतो तुम्ही, चांगली क्वालिटी आज. शेपू पण चांगली आलेली होती आज मार्केटमध्ये. आणि कोथिंबीर, मला काय काय भाव गेले हो कोथिंबीर? हा, किती? 17 रुपये. 17 रुपये जोडी गेलेली आहे.
मार्केट.
ही किती गेला गेली?
हो हो.
ही काय भाव गेली? 52 रुपये. 52 रुपये जुडी गेलेली आहे. 5200 रुपये भाव गेलेला आहे.
52, 52.
5200 रुपये भाव गेलेला आहे. मेथी बघूया आपण, मेथी काय भाव गेलेली आहे. मेथीचा आवक आज सध्या का खूपच कमी आहे. मेथीचे बरेचसे लोक मला भाव विचारत राहतात. मला काय भाव गेली मेथी?
4700.
4700. चांगला भाव गेला आज. चांगली कोरडी, चांगल्या क्वालिटीची मेथी आहे, बघू शकतो. 4700 रुपये भाव गेलेला आहे. 47 रुपये जुडी. कोणतं गाव?
माळवाडी, सिन्नर तालुका.
चांगला भाव मिळाला, 4700 रुपये.
आमचा घ्या ना थोडा गाव कट केलं काय?
तुम्ही कुठून आले?
माळवाडी गोटे माळवाडी.
हां, 4700 रुपये भाव मिळालेला आहे. इथे देखील काही बीट आहे. काय भाव गेला दादा?
2250 रुपये.
2250. छान क्वालिटी बीट आहे बघा, खूप चांगली क्वालिटी आहे. 2250 रुपये बीट गेलेलं आहे. बीटचं मोठं मार्केट आहे इथे. मला काय भाव गेलो?
2150, 2150.
2150 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो, 2150 बीट.
काय आणलंय?
तुमचा काय भाव गेला?
कमी गेलं बारीक शेवट होता.
किती?
900.
900 रुपये भाव गेला. छोटी क्वालिटी असेल. दादांचा 900 रुपये गेलेला आहे. क्वालिटीवर माल आहे, भाव आहे.
आमचं ज्ञान 2400 गेलंय.
2400. अरे वा, क्या बात आहे. दादांचा 2400 भाव गेला.
राहतो मार्केट.
हा, चांगली क्वालिटी आहे. दादा, काय भाव गेला? काय भाव गेला?
1700 1800.
1700-1800 रुपये भाव गेलेला आहे. कोबीचा आपण भाव कव्हर करणार होतो आता. कोबी काय भाव गेलेली बघूया. काय भाव गेली भाऊ?
अजून नाही झाला.
लिलाव बाकी आहे. कोबीचा लिलाव झालेला आहे. काय भाव गेले दादा?
380, 300.
300.
325, 380.
3 रुपये किलो, 4, 4.5 रुपये किलो साधारण.
3.5.
हां.
3.5.
3.5. कमी भाव गेला. हा, भाव तुटलाय.
हां, कोणता यूट्यूब चॅनल?
काय भाव गेला भाऊ?
1750.
10 रुपये किलो. अरे वा, क्वालिटी बघू शकतो. 10 रुपये किलो गेलेली आहे.
जॉईंटीचे 11 10 रुपये गेली.
चांगलं आहे.
हो, 10 रुपये गेली हो.
लाईव्ह लिलाव चालू आहे. 710 रुपये गेलेली आहे, 7 रुपये किलो.
225, 250, 500, 505, 510, 535, 530, 535, 550, 555, 575, 650, 600, 6.25, 6.5, 55, 7.25, 3 7.5, 55, 8, 8.25, 8.5, 9.25, 9.25, 9.5, 1000, 2 2 मोती टाणा 11चा PNS.
9.5 रुपये भाव गेलेला आहे. सो कोबी जे आहे ते साधारण 5 रुपये ते 10 रुपयाच्या रेंजमध्ये आहे आज. सो अशा पद्धतीने आपण सर्व बाजार भाव आहे तो कव्हर केलेला आहे आजचा. एक आपण या व्हिडिओमध्ये कोबी, त्यानंतर बीट, आले आणि इतर भाजीपालाचा जो आहे तो बाजारभाव कव्हर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत जरूर पोहोचवा. धन्यवाद.